Hi hello नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची ढोबळे स्वागत करते तुमचं चॅनलवरच्या आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात छान अशी झालेली आहे. आता माझी आंघोळ वगैरे झाली, मस्त असे केस वगैरे आज वॉश केलेले आहेत, आता ड्राय करून घेते. पाणी आलेलं आहे, पाणी भरण्याचं पण काम एक साईडला झालेलं आहे. आणि संडे जरी असला तरी मी लवकरच उठते, कारण का सात वाजता पाणी येतं आणि पाणी मग नाही भरलं तर मग दिवसभर काय सगळा मग गोळच सगळा तो, तर त्याच्यामुळे लवकरच उठावं लागतं संडे जरी असला तरी. तर चला आता प्रियांश आणि प्रियांश पप्पा अजून झोपलेली आहे, तर ते उठायच्या आधी माझी अर्धी कामं होतात. तर काय काय आज म्हणजे तुमच्यासोबत मी शेअर करू शकते, तर बघूया आज. त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तुम्हाला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आता माझं आवरून घेते, नंतर मग बोलूया. तर बघा अजून पाणी आहे, तर म्हटलं झाडांना पहिला पाणी घालून घेऊया, नंतर मग बादलीनं घेऊन जाऊन ते थोडं थोडं पाणी टाकण्यापेक्षा म्हटलं डायरेक्ट असं पाईपनं असं पाणी टाकलं ना भारी वाटतं ते. तर मला आणि प्रियांच्या पप्पांना इतकं झाडं लावायची आवड आहे की नाही प्रमाणाच्या बाहेर, किती लावून किती नको असं झालेलं आहे. आणि एक एक झाड करत करत आम्ही एवढ्या अशा कुंड्या सगळ्या केलेल्या आहेत. आणि ह्याच्यातल्या अजून कुंड्या मी आम्ही अर्ध्या तिकडे किचनच्या गॅलरीमध्ये थोड्याफार शिफ्ट केलेल्या आहेत. भरपूर इथं गचडी झाली, त्याच्यामुळे ना चार पाच कुंड्या तिथं किचनमध्ये पण ठेवलेल्या आहेत. इतकं प्रमाणाच्या बाहेर आवडतं ना झाडं, किती लावून किती नको. पण आता आपल्या बाल्कनीमध्ये ना तेवढे म्हणजे जागा पण नाही, मोठी अशी बाल्कनी पण नाही, तर त्याच्यामुळे की नाही जेवढ्या आहेत ना तर म्हणते तेवढ्याच ठेवायच्या, पण ते वाढतच एक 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 वाढतच चाललेलं आहे. तर बघा, तर सकाळचं जे डेली रुटीन असतं आपलं, म्हणजे देवबत्ती करणे, रांगोळी काढणे, झाडांना पाणी टाकायचं, झाडलोट करायची, तर हे सगळी कामं मी आता करून घेतलेली आहे. तर चला आता नाश्ता करून घेऊया. आणि आज नाश्त्यामध्ये मी बनवणार आहे सालीच्या उडदाच्या डाळीचे वडे बनवणार आहे. तर रात्री मी भिजायला घातलेलं होतं, तर तुम्हाला आता दाखवते. तर रात्री काय ते शूट करता आलं नाही मला. तर मी एक वाटी ना सालीची डाळ घेतलेली आहे उडदाची, तर ती गावावरून दिलेली होती आईने, तर आईच्या मैत्रिणीने दिलेली होती. तर मी तुम्हाला दाखवलेलं आहे, आईची आमच्या मैत्रीण पण दाखवलेली आहे, संगीता ताई असं मी बोलते त्यांना. तर त्यांनी दिलेली डाळ आहे ही. तर बघा सालीची डाळ आहे. तर एक वाटी मी उडदाची ही डाळ घेतली सालीची, आणि अर्धी वाटी मी त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे. तर दोन्ही डाळी आहेत ते गावावरूनच आलेले आहेत.
तर बघा आता मी त्याचे आता वडे बनवणार आहे. रात्रभर भिजायला ठेवलेलं होतं आणि साल आहे त्याच्यामुळे की नाही ते आता भिजलेली आहे छान अशी डाळ, तर ती साल अशी निघते, जेवढी निघते ना तेवढी अशी चोळून काढायची. दोन तीन पाण्याने मी जेवढी निघते तेवढी काढली आणि ह्या सालीमध्येच छान असं म्हणजे ती चव आहे की नाही तर ती ह्या सालीमध्येच आहे. तर ह्या वड्याची चव आहे ना तर आपण जे मेंदू वडे बनवतो की नाही त्याच्या चवीपेक्षा डब्बल टिप्पल म्हटला तरी चव त्याची आहे ह्या डाळीला आणि खूप छान मस्त टेस्टी वडे झालेले होते. तर बघा दोन तीन पाण्याने चांगलं मस्त असं डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी आता. आता ह्याच्यामध्ये मी टाकलेले आहे चार पाच हिरव्या मिरच्या, पाच सात लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि लसणाचा सॉरी अद्रकचा एक इंच तुकडा टाकलेला आहे, असे कट करून टाकलेला आहे मिक्सरमध्ये, नाहीतर मग ते बारीक होत नाही लवकर त्याच्यामुळे. आणि मिक्सर पण माझा नाही परत असं म्हणजे त्याचं मूड असा बिघडलेला आहे त्याचा, तर खोबरं वगैरे वाटायला गेली की नाही तर ते अक्का अक्का राहायला लागले त्याच्यामध्ये. तर चला आता मी डाळ वाटून घेते हे आणि ते मिरची वगैरे सगळं टाकलेलं आहे ना तर त्याच्या सकट आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे आणि पाण्याचा वापर नाही करायचा आहे, बिना पाणी टाकताच आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. आणि जास्त पण अशी बारीक नाही वाटायची, जराशी त्याच्यामध्ये डाळीचे कण आहेत ना ते दिसले पाहिजे. तर चला आता मी डाळ सगळी वाटून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. तर बघा डाळ आता सगळी मी वाटून घेतलेली आहे आणि साल आहे ह्याच्यामध्ये की नाही तुम्हाला ही साल ह्याच्यामध्ये दिसणारच. तर बघा आता मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. खाण्याचा सोडा जर तुम्हाला टाकायचा असेल तर टाकू शकता, पण खाण्याचा सोडा टाकल्यामुळे जास्त ऑइली होतात आणि रात्रभर आपण भिजायला घातलेली आहे डाळ, त्याच्यामुळे की नाही सोडा वगैरे टाकायची काय एवढी काही गरज लागत नाही. आणि चांगलं ना फेटून घ्यायचं, नाही म्हटलं तर एक पाच मिनटं तरी चांगलं असं फेटत राहायचं आणि फेटून फेटून ना असं फ्लफी होतं ते पीठ आणि असं हाताने जरी आपण असं हे केलं ना असं वरती असं म्हणजे उचलल्यासारखं होतं बघा, पूर्ण असं हलकं आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. आणि आता आपण वडे बनवायला सुरुवात करूया. पाणी घ्यायचं आहे, पाण्याचा हात करायचा आहे आपल्याला आणि नंतर मग हे वडे बनवायचे आहे, नाहीतर मग हाताला ते चिपकतात. तर बघा असा एक गोळा घ्यायचा, अंगठ्याच्या साहाय्याने मध्ये आपल्याला असं छिद्र करून घ्यायचं आहे आणि असं तेलामध्ये सोडायचं आहे. तर एक तुम्हाला सॅम्पल म्हणून मी दाखवलं. तर असे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत किंवा असं आपली चहाची झारणी असते ना त्याच्यावरती पण असं पाण्यामध्ये बुडवून त्याच्यावरती असा वडा थापून असं गोल असं अंगठ्यानं त्याला छिद्र करून सोडला तरी पण चालेल. आता ही मला प्रॅक्टिस झालेली आहे हाताने असे वडे सोडायचे, तर तुम्हाला असं जमत असेल तर असं तुम्ही करू शकता, तुम्हाला मी दाखवलं त्याप्रमाणे. तर चला आता वडे सगळे आता हे तेलामध्ये सोडायचे आहे. सुरुवातीला बघितलं थोडंसं टाकून पीठ लगेचच वरती आलं म्हटल्यावर समजून जायचं की छान असं तेल गरम झालेलं आहे. आणि तेल जर असं गरम झालं नसेल ना तर लगेच असं म्हणजे टाकलं आपण तर ना पीठ आहे ना हे चिपकतं कढईला, नंतर मग ते उलताना ना आपल्याला काढावं लागतं. तर पहिल्यांदा ना असं गरम करून घ्यायचं चांगलं कडकडीत तेल, नंतर मग गॅसची फ्लेम मिडियम ठेवून नंतर मग वडे तळून घ्यायचे आहे. त्यासाठी की नाही पहिल्यांदा चांगलं तेल असं गरम करून घ्यायचं. तेल नाही गरम झालं तर चिपकणार वडा. तर चला आता वडे सगळे मी आता ह्याच्यामध्ये जेवढे बसतात तेवढे सोडते. आणि हे वडे बनवताना का नाही आपली कढई जी आहे ना ती पसरट अशी कढई घ्यायची आणि असं उभर अशी कढई घेतली ना तर एकमेकांना ते चिपकतात वडे, असं व्यवस्थित असं म्हणजे सर्व बाजूने की नाही असं असं व्यवस्थित असं येत नाही, म्हणजे तर ते एकावर एक असं म्हणजे टाकल्यासारखं होतं, ते चिपकतं ते एकमेकांना. आणि शेप असतो ना जो वड्याचा शेप आहे ना तर तो चेंज होतो, असं गोल गोल असे म्हणजे वडे येत नाही, त्याच्यामुळे अशी पसरट घ्यायची कढई. तर बघा ही मी पसरट अशी कढई आहे तर ती घेतलेली आहे. तर मस्त असे गोल्डन कलरवरती बघा अशा टाईपमध्ये आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत आणि दिसायला इतके छान दिसत आहेत बघा आणि चवीला तर एकच नंबर झालेले होते. तर चला आता मी सगळे वडे तळून घेते. तर बघा मस्त असे सगळे वडे तयार झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये साल पण दिसते बघा, आणि सालच म्हणजे मेन आहे की नाही ती, तर ती जास्त पौष्टिक आहे. तर चला आता आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे आणि चटणी जी मी बनवणार आहे वड्यासोबत खाण्यासाठी ती टमाटरची चटणी बनवणार आहे. तर दोन मोठे टमाटो कट करून घेतलेले आहेत, एक कांदा घेतलेले आहेत, लसणाच्या पाकळ्या सात आठ घेतलेल्या आहेत, बेडगी मिरची घेतलेली आहेत, दोन तीन घेतलेले आहेत मी. आणि त्याच्यामध्ये आता थोडेसे मी डाळवं टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता हे टमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेल पण टाकलेलं आहे, मी थोडंसं टाकलेलं आहे तेल आणि तेलामध्ये आता आपल्याला हे चांगलं सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर बघा आता थंड झालेलं आहे. आता मिक्सरमध्ये हे आपल्याला चांगली फाईन अशी म्हणजे पेस्ट करून घ्यायची आहे याची. तर बघा मस्त अशी चटणी आता ही तयार झालेली आहे. ह्याला आता आपल्याला तडका द्यायचा आहे. तर प्रियांश पण उठलेला आहे बघा, प्रियांशचे पप्पा पण उठलेले आहेत. पप्पा जोपर्यंत झोपलेला असतो की नाही तोपर्यंत तो उठतच नाही, ते उठले की मगच हा उठतो. तर बघा चटणीचा कलर किती छान आलेला आहे आणि मस्तच एकदम अशी टेस्टी झालेली होती चटणी. मेन म्हणजे ही चटणीच इतकी भारी असते की नाही, तर एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही, तर तुम्हाला पण आवडेल. तर जिरा मोहरी आणि कढीपत्त्याचा मी आता तडका दिलेला आहे. तर चटणी पण तयार झालेली आहे, वडे पण तयार झालेले आहेत, नाश्ता तयार झालेला आहे आपला मस्त असा. आता प्रियांचा आवरून घेते, त्याला आंघोळ वगैरे घालते आणि मस्त असं एन्जॉय करतो आजचा नाश्ता. तर चला आता थोड्या वेळाने भेटूया आपण. पाटीत बसून कुणी चालवली होती ओ ड्रायव्हर? पाटीत बसून ट्रेन कुणी चालवलेली?
कृपया ध्यान दीजिए, बारह बजे तक ट्रेन आई है। ये ट्रेन चलत है. कृपया बारा वाजेपर्यंत ट्रेन आलेली आहे. ही ट्रेन.
ही ट्रेन जलद गाडी आहे.
ही खुर्ची आहे का तुझी? हा, खुर्ची आहे का?
हा, नाही, ते सीट आहे.
हा, सीट आहे. हा, ती फिरतेली सीट काय? बर बर, चालवा चालवा ट्रेन चालवा.
ते
कुठे पोहोचली ट्रेन? ट्रेन कुठे पोहोचली आता?
कवठे महांकाळ.
कवठे महांकाळ. बर बर. तर बघा प्रियांची ट्रेन पोहोचलेली आहे कवठे महांकाळमध्ये. तर असं काय काय हरकती करतोय की नाही, तर भारी वाटतं त्याला ते, म्हणजे त्याच्याकडून ते ऐकून असं. तर ते अनाऊन्समेंट करत होता कसं बघितलं नाही, आणि अर्ध हिंदी अर्ध मराठी त्याच्यामध्ये सगळं मिक्सिंग भेळ मिसळ सगळी झालेली आहे. आणि कवठे महांकाळ हा माझ्या गावचा तालुका आहे. माझं म्हणजे माहेरचं गाव आहे ते खरशिंग आहे, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. तर कवठे महांकाळ आम्ही सारखं जातो, तर त्याच्यामुळे की नाही त्याला ते लक्षात राहिलेलं आहे. ते गाव भरपूर आवडलेलं, म्हणजे शहर आहे ते, तालुका म्हणजे शहर. तर त्याला खूप आवडतं कवठे महांकाळ. तर चला आता नाश्ता वगैरे झालेला आहे. नाश्ता झाल्यानंतर भांडी वगैरे घासून घेते आणि आज नॉनव्हेज असणार आहे, तर नॉनव्हेजमध्ये फिश आणणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. भांडी वगैरे आता घासून घेतली, किचन वगैरे क्लीन करून घेतला. दिवसातून तीन वेळा किचन क्लीन होतं, सकाळी नाश्ता झाल्यानंतर, दुपारी जेवण, संध्याकाळचं जेवण. दिवसभर काय कामाला काही सुट्टीच नसते. पण कसं असतं, जे घरी आपण बसून जे काम करतो ना ते दिसण्यात येत नाही, आणि बाहेरून काय काम करून येतात ना तर ते लगेच दिसण्यात येतं. तर घरी बसून असं वाटतं की म्हणजे यांना काय कामच नसतं. तर काय काय असं पण त्या ब्लॉगच्याद्वारे तरी समजतं की काय काय घरामध्ये कामं असतात ते. तर चला कपडे वगैरे आता धुतलेले आहेत वॉशिंग मशीनला, सकाळी पाणी आल्यानंतरच मी धुते. आणि साड्या वगैरे असतील, बारदन वगैरे असतील तर ते हाताने धुवायचे असतात. तर हाताने मी आता बारदन वगैरे आहे तर ते धुवून टाकली आणि नंतर मग झाडू वगैरे आता मारणार, लादी वगैरे पुसणार, नंतर मग फिश घेऊन येणार, नंतर मग मी तुम्हाला पुढचं दाखवते. तर बघा आता मार्केटमध्ये जाऊन आले, फिश वगैरे घेऊन आले आणि कांदे घेऊन आलेले आहे. तर चार किलो कांदे आणलेले आहेत. गाडी आलेली होती, खाली टेम्पो येतो, तर त्यांच्याकडून कांदे घेतलेले आहेत. थोडेसे ओले आहेत, ज-, नवीन आहेत हे अजून कांदे. तर जुने कांदे आहेत ते भरपूर महाग आहेत, मोठे कांदे जुने असतात ना तर ते ऐंशी रुपये किलो आहे. म्हणजे आता हे मी शंभर रुपयाचे चार किलो आणलेले आहेत, पण असे मोठे आणायला गेले असते तर ऐंशी रुपये किलो म्हणजे तीनशे वीस रुपये गेले असते, पण शंभर रुपयेमध्ये भेटलेले आहेत. छान असे ठीक आहेत कांदे, छोटे आहेत पण ठीक आहे, एक दोन आठवडे तरी जातात. तर बघा थोडंसं उन्हाला लावलेलं आहे, तर ओले आहेत, तर असेच घरामध्ये ठेवले तर मग त्याला कशी हवा खेळती राहत नाही, त्याच्यामुळे नाही ते ओले असल्यामुळे ना खराब वगैरे होऊ शकतं. तर आता खराब वगैरे कांदा नाही येतो, फक्त ओला आहे थोडासा, तर त्याच्यामुळे तिथं बाल्कनीमध्येच त्याला आता मी ठेवणार छान असा सुकेपर्यंत एक आठवडाभर. तर तर बघा आता मी कोळंबी आणलेली आहे आणि सुरमई आणलेली आहे. तर कोळंबीचा रस्सा बनवायचा आहे आणि सुरमई फ्राय करायची आहे. आणि सुरमई सुरमई मी ना आज हिरव्या वाटणामधली सुरमई फ्राय करणार आहे. तर आता सर्वात आधी कोळंबी सोलून घेते, कोळंबी सोलायला जास्त वेळ लागतो. तर बघा कोळंबी सोलून घेतली, सुरमई छान अशी धुवून घेतलेली आहे दोन तीन पाण्याने आणि लिंबू कट करून घेतला. लिंबू मी वापरणार आहे, कारण का कोकम आगळ टाकते पण कोकम आगळ संपलेला आहे, तर त्याच्यामुळे लिंबू मी टाकणार आहे. तर सर्वात आधी पहिल्यांदा सुरमई आपण मॅरिनेट करून घेऊया. तर मीठ टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे आणि अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट बनवलेली आहे. तर हे हिरवं वाटण टाकायचं म्हणजे सुरमईमध्ये, तर खूप छान भारी लागते. तर एकदा बघा तुम्ही ट्राय करून, तुम्हाला पण आवडेल हे. तर प्रियांच्या पप्पांना ना खूप आवडली अशी सुरमई फ्राय करते ना, तर मी दोन तीन वेळा आता मी फ्राय केलेली आहे अशी. पहिला मी टाकत नव्हते हिरवं वाटण, पण आता मी टाकते की नाही, दोन तीन वेळा मी ट्राय केलं हे, तर त्यांना आवडली ही टेस्ट आवडली हिरव्या वाटणातली. तर तिखट वगैरे टाकलेलं आहे, लिंबू वगैरे पिळलेला आहे आणि आता मॅरिनेट करून आपण साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण कोळंबीचा रस्सा बनवून घेऊया. तर कोळंबी मी मॅरिनेट करते ती वेगळ्या पद्धतीनं करते, तर त्याला मी डायरेक्ट अशी गरम करून मी मॅरिनेट करते. तर बघा अशा प्रकारे तेल घेतलेलं आहे, थोडंसं कांदा मी भाजून घेतला, त्याच्यामध्ये कोळंबी टाकलेली आहे, मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि ह्याच्यामध्ये मी कोकम आगळ टाकते, पण कोकम आगळ संपलेला आहे त्याच्यामुळे लिंबू टाकणार आहे. तर लिंबू ह्याच्यामध्ये आता टाकायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं. एक पाच मिनटं परतलं ना कोळंबीला पाणी सुटतं, तर ते पाणी पूर्णपणे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्येच म्हणजे कोळंबी शिजून जाते, एक पाच मिनटं तरी लागतं. तर झाकण लावायचं आहे आता आपल्याला, झाकण लावून असं एक दोन तीन मिनटं ठेवलं ना कोळंबीला पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच कोळंबी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर बघा आता झाकण लावलेलं होतं मी, तर बघा कसं पाणी सुटलेलं आहे. तर ह्या कोळंबीच्या पाण्यामध्ये आहे ना ही कोळंबी आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. तर बघा तेल सुटेपर्यंत अशी मी शिजवून परतून घेतली म्हणजे, आणि त्याच्यासोबतच कोळंबी पण शिजली जाते. तर कोळंबी आता मी अशा प्रकारे मॅरिनेट करते, गरम डायरेक्ट करते. कोळंबीचा रस्सा बनवण्यासाठी लागणारा मसाला काढून घेतलेला आहे. खोबऱ्याचा किस थोडा घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, सुक्या मिरच्या घेतलेल्या आहे, बेडगी मिरची आणि काजूचे पाच सात तुकडे घेतलेले आहेत. तर काजूचे तुकडे मी क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी घेतलेले आहेत. आता हा सगळा मसाला आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे सॉफ्ट होईपर्यंत. तर बघा मसाला थंड झाल्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे ह्याच्यामध्ये आणि आता मिक्सरमध्ये बारीक एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघा मसाला आता आपण बारीक करून घेतलेला आहे. तर आता आपण कोळंबीचा रस्सा बनवून घेऊया. तेल घेतलेला आहे दोन पळी, त्याच्यामध्ये दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र टाकलेला आहे, अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे. तर आता थोडंसं परतून घेऊया मिनिटभर आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट. आणि आता आपण जो बनवून घेतलेला मसाला आहे तो ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. खडा मसाल्याचा वापर आहे तो कमी करायचा, म्हणजे तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, पण जास्त स्ट्रॉंग असा म्हणजे फिश करीला असा फ्लेवर नसतो, त्याच्यामुळे ना खडा मसाला म्हणजे कमीच प्रमाणामध्ये वापरला तरी म्हणजे छान लागतं ते, नाही तर मग असं कडवट कडवट असं जास्त मसाला टाकला ना लागतं ते, त्याच्यामुळे.
तर आता मसाला छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे दोन तीन मिनटं. आणि ह्याच्यामध्ये मी आचीचा फिश करी मसाला वापरणार आहे, खूप छान मस्त आहे. तर हा मसाला मी वापरणार आहे. तर अर्धा पॅकेट मी टाकून दिलेला आहे ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपलं घरचा मसाला टाकायचा आहे. तर एक चमचा मी घरचा मसाला टाकलेला आहे आणि एक चमचा जिरा धना पावडर टाकलेली आहे आणि आची मसाला टाकलेला आहे. तर चला आता हा मसाला पण चांगला तेल सुटूपर्यंत परतून घ्यायचा आहे. दोन तीन मिनटं चांगलं परतून घेऊया. आणि आता आपण मॅरिनेट केलेली ही कोळंबी आहे, तर तेलामध्ये आपण कशी मॅरिनेट केली ते तुम्हाला दाखवलं. तर ती आता टाकायची आहे ह्याच्यामध्ये. मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि नंतर मग ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. जेवढी तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. आणि अशी तेल कांदा हळद मिठामध्ये कोळंबी आपण जी फ्राय करून घेतलेली आहे ना, तर ती अशी रश्श्यामध्ये टाकली ना, इतका भारी रस्सा लागतो की नाही, मस्तच. आणि प्रियांशला खूप आवडते अशी अळणी असते ना कोळंबी, ती फ्राय केलेली तीच कोळंबी जास्त खातो तो. तर बघा एवढं मी ग्रेव्ही ठेवलेली आहे, जरासं म्हणजे अशी घट्टच ठेवलेली आहे, जास्त पातळ नाही केलेली. मीठ टाकलं परत थोडंसं चवीनुसार, म्हणजे लागत होतं अजून थोडंसं, आणि कोथिंबीर टाकली. आणि आता एक दोन तीन मिनटं फक्त शिजवून घ्यायचं आहे, साईडला ठेवून देते. आणि आता आपण सुरमई फ्राय करून घेऊया. तर पॅन घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये आता तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि कोटिंग मी करणार आहे. ह्याच्यामध्ये घेतलेला आहे रवा आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, फक्त एवढंच घेतलेलं आहे. आणि आता मस्त अशी मॅरिनेट झालेली सुरमई आहे ती ह्याच्यामध्ये डीप करून फ्राय करून घेऊया. मस्त अशी कुरकुरीत असं आपल्याला सुरमई फ्राय करायची आहे. त्यासाठी रवा आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर चला आता मी सुरमई फ्राय करून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. सुरमई काय म्हणजे आलटून पलटून आता छान अशी म्हणजे कुरकुरीत अशी फ्राय करून घेणार आहे. तर बघा दोन तीन मिनटं झालेली आहेत, रस्सा छान असा मस्त असा झालेला आहे आणि खूप छान रस्सा झालेला होता कोळंबीचा, मस्त असा कलर पण आलेला आहे. तर कोळंबीचा रस्सा आता झालेला आहे तयार आणि आता सुरमई फक्त फ्राय करायची आहे, तर ती मी फ्राय करून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. तर बघा सुरमई मस्त अशी फ्राय करून झालेली आहे ना, अशी कुरकुरीत अशी म्हणजे फ्राय केलेली होती. आणि इकडे मग मी चपाती पण बनवून घेतल्या आणि इकडे कोळंबीचा रस्सा पण तयार आहे. सगळं जेवण आता बनवून घेतलेलं आहे. सलाडमध्ये आहे काकडी आणि कांदा, सुरमई आहे मस्त अशी फ्राय केलेली आणि भात पण बनवून घेतलेला आहे. तर चला आता जेवण करून घेतो आणि या तुम्ही पण सगळे जेवायला. तर बघा प्रियांश जेवलेला आहे, तर मीच राहिलेली आहे फक्त जेवायची बाकी. तर प्रियांशला चारते, नंतर मग मी जेवते, त्याच्यामुळे माझं जेवण लास्टला असतं. तर असा होता आजचा बेत आणि आजचा संडेचा vlog. I hope की तुम्हाला आवडला असेल. आणि नॉनव्हेज आहे म्हटल्यावर दोन टाईम असतं. तर आजचा vlog आहे तो मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप सारे तुमचे धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.